पुढची बातमी आहे पुण्यामधून. कथित बलात्काराची खोटी माहिती देणं पुण्याच्या तरुणीच्या अंगलट आलं. पुण्यातील kondhwa भागात 2 जुलैला कोंढव्यात डिलिव्हरी बॉयकडून 25 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याचा प्रकार समोर आला. पोलीस कामाला लागले. पोलिसांनी आरोपीच्या मुसक्याही आवळल्या. आरोपीची चौकशी सुरू झाली आणि एक धक्कादायक माहिती समोर आली. नेमकं काय घडलं होतं आणि कशाचा उलगडा झालाय याचा आढावा घेणारा हा पुढचा Special Report.
Kondhwa अत्याचार प्रकरणात नवा ट्विस्ट. तो delivery boy निघाला तरुणीचाच मित्र. घटना आहे 2 जुलैची. पुण्याच्या kondhwa परिसरातल्या एका उच्चभ्रू सोसायटीत टाईट सिक्युरिटी असताना एका तरुणीवर डिलिव्हरी बॉयने घरात घुसून अत्याचार केला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि शेवटी हा delivery boy तरुणीचा मित्रच निघाला.
2 जुलैला हा सगळा प्रकार समोर आला आणि 3 जुलैला केंद्रीय गृहमंत्री amit shah हे pune दौऱ्यावर होते. ते वेगवेगळ्या कार्यक्रमांना उपस्थिती लावत होते आणि याच दरम्यान pune पोलीस त्यांच्या बंदोबस्तात देखील व्यस्त होते. एकीकडे आरोपीचा शोध सुरू होता आणि दुसरीकडे या केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्याही बंदोबस्ताचा ताण या सगळ्या पोलिसांवर होता आणि यातच सगळ्या पोलिसांची तारेवरची कसरत सुरू होती.
kondhwa अत्याचाराची घटना घडताच pune पोलिसांनी शहरातील सीसीटीव्ही पिंजून काढले. 500 पोलीस या आरोपीचा शोध घेत होते. हे सगळं सुरू असताना संबंधित तरुणी शांतपणे हे सगळं बघत होती. तर दुसरीकडे delivery boy बनून आलेल्या तिच्या मित्राला याची भनकही नव्हती की पोलीस त्याचा शोध घेत आहेत. शेवटी पोलिसांनी त्या तरुणाला पकडलं.
pune पोलिसांनी सगळी ताकद पणाला लावली. त्यानंतर amit shah यांचा दौरा सुरू असतानाच या आरोपीलाही शोधून आणलं. ती तरुण, हा आरोपी आणि त्यासोबतच या तरुणीचं कुटुंब यांची एकत्र चौकशी केली आणि या चौकशीतनं जे काही समोर आलं त्यानं पोलीसच चक्रावले. हा तरुण कोणताही delivery boy नसून तो याच तरुणीचा मित्र असल्याचं या सगळ्यात समोर आला आणि या प्रकरणाला मोठा ट्विस्ट आला.
ही माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी डोक्याला हातच मारला. पोलिसांनी तरुणाला समज देऊन सोडून दिलं, तर तरुणीवर खोटी माहिती दिल्यानं गुन्हा दाखल केला.
या तरुणीनं स्वतःच तिच्या मित्राला घरी बोलवलं होतं, मात्र शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी ती नकार देत होती. तरीही या तरुणानं तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि याचाच तिला राग आला आणि तिनं स्वतःच्याच बलात्काराचा बनाव रचला. मात्र यानंतर pune पोलिसांनी तिच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांचा वेळ वाया जाऊ नये आणि प्रशासन कामाला लागू नये आणि पुन्हा एकदा अशीच घटना घडू नये म्हणून तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
pune शहर अनेक घटनांमुळे चर्चेत असतंच, मात्र बलात्काराच्या घटनांमुळे जास्त चर्चेत आलंय. पुण्यातल्या घटनांची आकडेवारी पाहिली तर दर दिवसाआड एक महिला वासनेची बळी होत असल्याचं समोर येत आहे. 2023 मध्ये 410 बलात्कार आणि 738 विनयभंगाच्या घटना, 2024 मध्ये 505 बलात्कार आणि 868 विनयभंगाच्या घटना, तर july 2025 पर्यंत 269 बलात्कार आणि 467 विनयभंगाच्या घटना समोर आल्या आहेत.
मागील काही घटना बघितल्या तर त्याचा तपास पोलिसांनी अत्यंत गंभीरपणे करून न्यायनिवाडा केलाय.
महिला अत्याचाराची दखल ही गांभीर्यानं घेतली जाते आणि ती गांभीर्यानंच घेतली जायला हवी, मात्र त्याचा दुरुपयोग होत नाही ना हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असल्याचं कोंढव्यातील या प्रकरणातनं समोर आलंय. तक्रारदार तरुणीवरच आता pune पोलिसांनी गुन्हा दाखल करून कायद्याचा गैरवापर केल्यास काय परिणाम होतात हे दाखवून दिलंय. कॅमेरामन विजय राऊत सह शिवानी पांढरे, ABP Majha.